नाशिकमध्ये 17 ऑगस्ट ते 16 ऑक्टोबर शासकीय पुस्तक प्रदर्शन सलग तिसऱ्या वर्षी मे एलिक एंटरप्राइजेस आणि government books depot, Gole colony, Nashik यांच्या वतीने भव्य शासकीय पुस्तक प्रदर्शन 2025चे आयोजन करण्यात आलंय. हे प्रदर्शन 17 ऑगस्ट ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत होणार असून वाचनप्रेमींसाठी ही एक सुवर्णसंधी ठरणार आहे. प्रदर्शनाच्या आयोजनाबाबतची पत्रकार परिषद नुकतीच फ्रेणीबाई मुक्तद्वार दस्तूर हॉल, सार्वजनिक वाचनालय, नेहरू उद्यानाजवळ, नाशिक येथे संपन्न झाली आहे. या प्रदर्शनाचे विशेष आकर्षण म्हणजे 25,000 रुपयांच्या पुस्तक खरेदीवर तब्बल 12,000 रुपयांचे लोखंडी कपाट मोफत देण्यात येणार आहे. त्यामुळे पुस्तकप्रेमींसाठी ही दुर्मिळ व अनोखी भेट ठरणार आहे. उद्घाटन समारंभ. या भव्य प्रदर्शनाचे उद्घाटन रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य दिलीप फडके, अध्यक्ष, नाशिक एज्युकेशन सोसायटी, रुपेंद्र मोरे, शासन मुद्रण लेखन सामग्री संचालनालय व भांडार, मुंबई, अशोक गाडेकर, ग्रंथालय संचालनालय, महाराष्ट्र सरकार, मुंबई, रत्नाकर पाटील, व्यवस्थापक, साहित्य अकादमी, संस्कृती मंत्रालय, भारत सरकार, मुंबई, मोहन तेलंगी, उपप्राचार्य, स्वातंत्र्यवीर सावरकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नाशिक हे मान्यवर उपस्थित राहणार असून प्रदर्शनाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न होईल. या प्रदर्शनामध्ये दुर्मिळ साहित्यिक व शैक्षणिक पुस्तकांचा समृद्ध खजिना वाचकांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्व वाचनप्रेमींनी स्वतः सहभागी होऊन तसेच इतरांनाही घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले.
मी राजेश बंग, गव्हर्नमेंट बुक डेपो, नाशिक यामार्फत आयोजित केलेलं आहे. शासकीय पुस्तक प्रदर्शनाचे हे तिसरे वर्ष असून मागील 2 वर्षाचा अनुभव खूपच उत्कृष्ट होता. उद्या म्हणजे 17 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजता माननीय श्री RD More, मुद्रण लेखन सामग्री, मुंबई यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. श्री दिलीपजी फडके, प्राध्यापक दिलीपजी फडके हे आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहे आणि मान्यवर म्हणून श्री अशोकजी गाडेकर, मुंबई लायब्ररी जे आहे, गव्हर्नमेंट बुक्स लायब्ररी यांचे जे काही डायरेक्टर आहेत ते उपलब्ध झालेले आहे. रत्नाकर पाटील म्हणून साहित्य अकादमीचे येणार आहेत. मोहन तेलंगी, ITI Nashik, हे सर्व लोक, नाशिकतील सार्वजनिक वाचनालयाचे सर्व वाचक व माननीय सन्माननीय पदाधिकारी इथं उपलब्ध राहणार आहेत. तर हे शासकीय पुस्तक प्रदर्शनामध्ये सर्व केंद्र शासन व राज्य शासन यांच्यामार्फत जी काही पुस्तकं प्रकाशित केली जातात ती सर्व प्रकाशित पुस्तकं, 10,000हून अधिक पुस्तकं इथे डिस्प्लेला ठेवलेली आहेत. तसेच शासनाच्या धोरणानुसार शासनाच्या सहकार्याने 25,000 रुपयाच्या खरेदीवर प्रत्येकास एक 12,000 रुपयाची बुककेस म्हणजे एक लायब्ररी लोखंडी कपाट मोफत देण्यात येणार आहे. पहिल्या 50 ग्राहकांसाठी ही योजना ठेवलेली आहे. थोडक्यात असे का सर्व नाशिककरांनी या शासकीय पुस्तकाचं भारतात प्रथमच अशा पद्धतीचं आयोजन आपण करत आहोत, ज्याचे तिसरे वर्ष हे असून सर्व नाशिककर याला नक्कीच भरघोस प्रतिसाद देतील याच्यात काही शंका नाही आहे. नाशिककरांनी या प्रदर्शनात उत्स्फूर्तपणे भेट देऊन 10,000 पुस्तकांमधनं आपल्या आवडीची पुस्तकं गोळा विकत घ्यावी व घरात एक छोटेखानी लायब्ररी ठेवावी अशी संयोजक म्हणून मी अपेक्षा करतो व या संधीचा लाभ घ्यावा.